तुमच्यावर चढणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे जाणून घ्या जळक्या लोकांची दहा लक्षणे तुम्ही काहीतरी करू लागता थोडं यश आणि अचानक कोणीतरी मागे बसून तुमच्या नावाने नकारात्मक बोलायला लागतो पण का कारण ते तुमच्या यशावर जळतात हो ही गोष्ट खरी आहे आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्यावर चढणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे त्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते अशोक एक सामान्य कुटुंबातील मुलगा दिवस रात्र मेहनत करून त्याने स्वतःचा एक छोटासा बिझनेस उभा केला सुरुवातीला त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही पण जस तसा त्याचा व्यवसाय वाढत गेला तस तसे काही लोक बोलायला लागले अरे याच काही खरं नाही याला कोणीतरी फुकटचा सपोर्ट करतय याला लवकरच अपयश येईल हे लोक कोण होते त्याचे मित्रच हो मित्राच्या मुखवट्याआड लपलेले आणि तुमच्यावर चढणारे तुमचे पक्के वेरी मित्रांनो आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो कष्ट करत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने वाटचाल करत असतो पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता ते नाराज होतात हे लोक कधी समोरून बोलत नाहीत पण त्यांच्या वागणुकीतून कडवट स्वभाव दिसून येतो आणि अशा लोकांना वेळेस ओळखायला शिकलं तर पुढील धोका टळू शकतो हे लोक तुमच्या समोर मैत्रीपूर्ण वागत असतील पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच काहीतरी सुरू त्यांना तुमचं यश पचत नाही त्यामुळे ते वेगवेगळ्या कुलुप्त्या वाढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात तुमच्याबद्दल काही चांगलं बोलायचं नाही मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करायचे हा त्यांचा मूळ स्वभाव असतो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जळणाऱ्या लोकांची दहा लक्षणे आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे उपाय नंबर एक जळणारे लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत असे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्विषांचं ओझ झेपत नाही ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाहीत आणि तुमच्या समोर शांतही राहू शकत नाहीत त्यामुळे तुमच्या समोर येण्यासाठी टाळाटाळ तार करतात कधी कधी तुमच्या समोर आल्यावर त्यांना अस्वस्थ वाटत त्यामुळे ते निरर्थक बोलतील पण तुमच्या नजरेला नजर मिळवणार नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरील त्रास तुम्हाला सहज दिसून येईल कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय हे करणं फार कठीण असतं अनेक वेळा हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा मग काहीतरी वेगळं बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करतात असे लोक तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये शंभर टक्के भेटतील नंबर दोन अशी माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत तुमचं चांगलं काम झालं लोक त्याचं कौतुक करत आहेत पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत समजा एखाद्या ठिकाणी तुमच्या नावाचा उल्लेख आलाच तरी हे लोक होय ठीक आहे फक्त एवढंच बोलतील पण तुमच्या चांगल्या कामाचं चुकूनही कौतुक करणार नाहीत कधीकधी एखाद्या ठिकाणी गप्पांच्या मैफिलीमध्ये तुम्हाला टाळण्याचा देखील प्रयत्न करतील त्यांना तुमच्या नावाच्या उल्लेखानेही त्रास होतो अगदी जिथे तुमचं नाव घ्यायला हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसरंच कुणास तरी नाव पुढे करतील काही वेळा जर तुमचं नाव त्यांना घ्यावं लागलं तर ते तुच्छतेने बोलतील होय त्याने केले काहीतरी असा एक थंड प्रतिसाद देतील तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्याचं काही, काही अप्रूप नसतं उलटातून ते तुमच्यावर चढत असतात नंबर तीन हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात असं केलं असतं तर बरं झालं असतं याबद्दल अजून थोडा विचार करायला हवा होता हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगेच सल्ले देतात त्यांच्या सल्ल्याचा उद्देश तुम्हाला मदत करणे करणे हा नस्तो। तर कमी करने हा नसतो तर तुमचा आत्मविश्वास कमी असतो तुम्ही निर्णय हे त्यांना दाखवायचं असत खर तर तुम्ही काहीही केलं तरी त्यांना समाधान नसत तुम्ही नवीन गाडी घेतली नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते त्यामध्ये एखादा दोष काढणारच हा खूप जास्त खर्च झालाय अजून काही दिवस थांबायला हवं वगैरे वगैरे बिनबुडाचे सल्ले सल्ले ते देत असतात अशा लोकांचे म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका कुशंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो हे लोक स्वतःला नेहमी तुमच्यापेक्षा हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगीच प्रतिक्रिया देतात त्यांच्या सल्ल्याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नेमकं काय करावं हेच करणार नाही म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय अशा लोकांना कळू देऊ नका नंबर चार ते लोक तुमच्या केले तरी ते तुमचं अभिनंदन करणार नाहीत पण तुमच्या हातून एखादी छोटीशी जरी चूक झाली तर हे लोक लगेच बोंबाबोंब करतील मी आधीच सांगितलं होतं असं होणारच होतं असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतील त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असते तुमच्याकडून काहीतरी चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात लोकांसमोर मुद्दाम तुमची चूक दाखवण्याचा प्रयत्न करतात अगदी तुम्ही लहानशी चूक केली तर त्यावर बडबड करून मोठं प्रकरण उभं करतात त्यांना तुमचं यश दिसत नाही पण छोटीशी चूक मात्र हमखास दिसते म्हणतात ना दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसत पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही हे लोक तुमच्या चुकांची लोकांसमोर चर्चा करून तुम्हाला कमी प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा यांनी तुम्हाला कितीही कमी लेखण्याचा प्रयत्न केला किंवा चुकीचे दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुमची क्षमता तुम्हाला माहित असते त्यामुळे असले कारस्थानी लोक काहीही म्हणाले तरी मनाला लावून घेऊ नका नंबर पाच हे लोक छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात हे लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात त्याला आता वेळ नसतो तो, तो खूप बदलला आहे त्याला आता जुन्या मित्रांचा विसर पडला आहे अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात हे कारस्थान अशा कुसक्या विचारसरणीच्या माणसांचं असतं म्हणून समोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची खूप सवय असते हे लोक तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संभ्रम निर्माण करतात तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या नाते संबंधांवर होतो त्यांना हे माहीत असत की जर तुमच्या जवळच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळू शकले तर तुम्ही हळूहळू नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा नंबर सहा ते लोक तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठ करतात हे लोक ज्याच्याशी तुमचं पटत नाही त्याच्याशी मुद्दाम तुमच्या समोर बोलायला जातात जळणारे लोक तुमच्या मेहनतीचे आणि कर्तृत्वाचे कधीच कौतुक करत नाहीत त्याऐवजी ते तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात हे काही मोठं नाही इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात जर तुम्ही नवीन काहीतरी केलं तर ते लगेच कोणाची तरी यशाची उदाहरणं देतील आणि म्हणतील तू अंड्यातून आता बाहेर पडला आहेस तुला अजून बरंच काही शिकायचं आहे असं बोलून ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात कारण तुम्ही जर खचून गेलात तर त्यांना आनंद मिळतो कधी कधी -कर ते तुमचं काम कस लहान आहे असं भासवण्यासाठी इतर कोणासोबत तरी तुमची तुलना करतात आमुक एका व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात त्यांचं एक मध्ये हेच असतं की तुमचं यश म्हणजे इतरांच्या तुलनेत काहीच नाही हा संभ्रम तुमच्या मनात पक्का करणे लो असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाहीत पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील त्यांच्या बोलण्यातून असे काही शब्द बाहेर पडतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही फारसं महत्त्वाचं नाही यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते लोक हाच हेतू राशी बाळगून असतात आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही अशा व्यक्ती सोबत हे मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करतील किंवा त्यांना मदत करायला जातील त्यामुळे अशा लोकांना वेळीच ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा सात अशी लोक तुमच्या पाठीमागे निंदा करतात पण समोर गोड बोलतात हे लोक तुमच्या समोर काही बोलणार नाहीत पण तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील त्यांच्या बोलण्यात एक विशिष्ट डावपेच असतो ते तुम्हाला सरळ दोष देणार नाहीत पण इतरांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल संभ्रम निर्माण करतील त्याने खूप यश मिळवलं आहे पण त्यामध्ये काहीतरी गडबड असण्याची शक्यता वाटते अशा बोलण्यातून ते हळूहळू लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतात तुमच्या समोर असताना ते हसून बोलतील तुमचे अभिनंदन देखील करतील पण तुमची पाठ फिरताच तुमचे दोष शोधायला सुरुवात करतील यांचा हा कुटील टाळ खैलश का कारण हे लोक का तुम्हाला नेहमी अपयशी पाहू इच्छितात जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र बोलत असेल तर समजून जा की तो तुमच्या प्रगतीवर आहे अशा लोकांना नेहमी दूर ठेवणं गरजेचं असत कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात हे लोक तुमचे नातेसंबंध देखील बिघडवू शकतात कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील म्हणून अशा लोकांना ओळखून त्यांच्या वायफळ बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावं आठ तुमच्या चांगल्या गोष्टींचे हे गुपचूप अनुकरण करतात पण कधीही कबूल करत नाहीत हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाही पण तुम्ही जे करता त्याच गुपचूप अनुकरण करतील तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवत आहात त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली मिळाली आहे जर त्यांना संधी तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील मला हे सगळं आधीच ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवतात की त्यांना तुमच्यामुळे काहीच फरक पडत नाही त्यांना सगळं काही येत कधी कधी त्यांचा हे वाईट का असतो कि ते मुद्दा म्हणून तुमच्या पद्धतीचे टिंगल करतात पण हळूस तीच पद्धत वापरतात तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं पण त्याच श्रेय मात्र तुम्हाला द्यायचं नसतं असे लोक स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात त्यांच्या बोलण्याला फारसं महत्व देऊ नका कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात त्यामुळे तुम्ही अजून जो माने मेहनत करा हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत तू एवढं मोठं काम कसं करू शकतोस हा त्यांचा स्वभाव असतो तुमचं यश त्यांना पचत नाही म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात हे खरंच त्याने केले का असे विचारत ती तुमच्या मेहनतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झालात त्यांचा विश्वास नसतो की तुम्ही हे सगळं मेहनतीने मिळवलेलं आहे जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल तर तो तुमचा मित्र नाही तो तुमच्या यशावर जळणारा तुमचा पक्का वेरी आहे हे लोक तुमचं महत्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारत असतात ते तुमचं यश दुय्यम करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक दहा तुम्ही व्हावं याची आतुरतेने वाट पाहतात हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत पण जर कधी तुम्ही थोडं डगमगता असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतात बघ ना मी आधी सांगितलं होतं की हे तुला जमणार नाही असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही पण तुमचा अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंदाचा क्षण असतो जर तुम्ही अपयशी ठरलात तर ते खूप खुश असतात या उलट तुम्हाला यशस्वी होताना बघून त्यांच्या पोटात कळा उठायला लागतात मित्रांनो या जगात चढणारे खूप लोक असतात जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता ते असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा जळणं ही त्यांची समस्या आहे तुमची नाही अशा लोकांकडून काही का शिकायचं असेल तर एवढंच करा ते जिथे थांबलेत तिथे तुम्ही अजिबात थांबायचं नाही त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या टोमण्यांना भीक न घालता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकत पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर हेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील तुम्ही तुमचं लक्ष फक्त ध्येयावरून विचलित होऊ देऊ नका अशा लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर घवघवी ते शाणी द्या यशस्वी लोक इतरांवर कधी चढत नाहीत ते नेहमी दुसऱ्यांना प्रेरणा देतात त्यामुळे तुम्ही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने अशा लोकांना उत्तर द्या शेवटी लोक काय करतात याला महत्व नाही आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचं जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊ तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराचरणी चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा लवकरच भेटूया अशा सकारात्मक विचारांसह हो। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा धन्यवाद